प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती मतं मिळाली याची आकडेवारी निवडणूक आयोगाने जाहीर केली आहे. अर्थातच विरोधी पक्षांना ही आकडेवारी मान्य नसून राज्यात लागलेला एकतर्फी निकाल सुद्धा विरोधी पक्षनेते मान्य करीत नाही. इतकेच नव्हे तर महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा हा निकाल मान्य नसल्याचे दिसून येत आहे. किंबहुना असा निकाल लागू शकत नाही अशीच चर्चा महाराष्ट्राची जनता करताना दिसत आहे. विरोधी पक्षनेते, महाराष्ट्रातली जनता आणि विकाऊ, टिकाऊ, टाकाऊ असे सगळेच पत्रकार मंडळी, विचारवंत मंडळी, राजकीय विश्लेषक हे सगळेच या निकालाने अवाक झालेत. कदाचित जिंकून आलेल्यांना सुद्धा आपण जिंकून आलोय याबद्दल विश्वास नसावा, कारण इतकं अभूतपूर्व यश मिळवून सुद्धा महाराष्ट्रात एक प्रकारचा सन्नाटा पसरलेला आहे. कुठंही जल्लोष नाही, उत्साह नाही. बहुतांश महाराष्ट्रीयन जनतेचे म्हणणे आहे की ई व्ही एम घोटाळा झालाय. अर्थात दूध का दूध पाणी का पाणी करायला निवडून आलेले तयार नाहीत. मशिदीखाली मंदिर होतं की नव्हतं हे तपासून पहा असं म्हणत कोणीतरी एक व्यक्ती उठतो आणि याचिका दाखल करतो आणि आश्चर्य म्हणजे कोर्टसुद्धा तशी याचिका दाखल करून घेते. पण ई व्ही एमबद्दल जनमानसामध्ये संशय असताना सुद्धा या लाखो जनतेची दखल मात्र कोणी घेत नाही, हे दुर्दैव आहे. ई व्ही एम घोटाळा आहे की नाही हा आपला असा विषय नाही, आपण ह्यावर निश्चितच सविस्तरपणे नंतर बोलू. पण ई व्ही एमबद्दल जनतेच्या मनातला संशय कायमचा नष्ट करण्यासाठी राज्यकर्त्यांनीच पुढाकार घ्यायला हवा असं आमचं मत आहे. असो, याच अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीबद्दल सुद्धा काही चर्चा ऐकायला मिळत आहे. तसं पाहायला गेलं तर वंचित बहुजन आघाडीकरिता यंदाची विधानसभा निवडणूक अतिशय अनुकूल अशीच होती. दोन हजार एकोणीसमध्ये जशी आंबेडकरी जनता, बहुजन वर्ग ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली एकवटला होता, अगदी तशीच परिस्थिती यंदा निर्माण झाली निर्माण झालेली आपण पाहिलं. त्याहीपेक्षा जास्त ताकदीने संपूर्ण आंबेडकरी समूह ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एकवटलेला उभ्या महाराष्ट्रानं पाहिला. म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये वंचितने जे अठ्ठेचाळीस लाख मतं मिळवली होती त्याहीपेक्षा जास्त मतं म्हणजे सुमारे पन्नास लाखांपेक्षाही जास्त मतं यंदा वंचितने वंचित विधानसभा निवडणुकीमध्ये मिळवेल अशी चर्चा जनतेमध्ये होताना दिसत होती. संविधान धोक्यात आहे असा जो भावनिक प्रचार काँग्रेसने केला, त्यासाठी त्यांनी आंबेडकरी समाजातल्याच काही घरभेदी लोकांना हाताशी धरून आंबेडकरी वस्त्यांमध्ये पद्धतशीरपणे संविधान जिवंत ठेवण्यासाठी वंचित महाविकास आघाडीला साथ देत नाही असा अपप्रचार केला. ह्या कामी त्यांना इथल्या प्रस्थापित मीडियाने सुद्धा मोठ्या प्रमाणात मदत केल्याने त्याचा फटका वंचितला यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये बसला, हे सत्य नाकारता येणार नाही. परंतु लोकसभा निवडणूक निकाल लागल्यानंतर संविधानाबद्दल काँग्रेसने व घरभेदी लोकांनी केलेला हा हा अपप्रचार लोकांच्या लक्षात आल्यानंतर मात्र जनता सावध झाली आणि लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्यामुळे वंचितला झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई म्हणून सारी आंबेडकरी जनता मोठ्या ताकदीनं वंचितच्या पाठीशी उभी राहिल्यानं वंचितला विधानसभा निवडणुकीमध्ये पन्नास लाखांपेक्षा सुद्धा जास्त मतं मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात असताना मात्र निवडणूक आयोगाने वंचितला फक्त पंधरा लाखांपर्यंत मतं मिळाल्याची आकडेवारी जाहीर केल्याने जनतेमध्ये विविध चर्चा रंगत आहे. असो, आपण पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमो बुद्धाय. क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.